विधानभवनामध्ये दोन्ही सदनांमध्ये हा मुद्दा जो आहे तो यावेळेस चर्चेला आलेला आहे. विधान परिषदेत देखील अनिल परबांनी हा मुद्दा मांडलेला आहे. तर विधान भवनामध्ये यावेळेस जितेंद्र आव्हाडांनी या सगळ्या हल्ल्यावर कारवाईची मागणी केलेली आहे आणि अध्यक्षांनी देखील या संपूर्ण प्रकरणामध्ये अहवाल मागवलेला असून कारवाई होणार असल्याचं सांगितलं.
नाही, पण ते समर्थक आहेत का गुंड आहेत? आणि ही जर का परिस्थिती या राज्याची आली असेल तर मग विधान भवनाला अर्थ काय? ज्यांनी त्यांना पास दिले त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, मग तो कोणी असेल, ज्यांनी त्यांना पास दिले त्यांचं नाव आलं पाहिजे समोर, कारण हा अधिकार शेवटी अध्यक्षांचा असतो. अध्यक्षांची पण दिशाभूल केली गेली का हा पण विषय आहे. मात्र अशी मारामारी आणि आमदारांना धक्काबुक्की, ही गुंडागर्दी आता विधान भवनापर्यंत पोहोचली असेल तर मग हे फार अवघड आहे. ताबडतोबीने गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी सगळे विषय सोडून या गुंडांवरती आणि त्या गुंडांच्या पोशिंद्यांवरती कडक कारवाई केलीच पाहिजे. तर आणि तरच तुम्ही या राज्याचे पालक मुख्यमंत्री म्हणून जनतेला तोंड दाखवायच्या पात्रतेचे आहात असंच मी म्हणेन.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.